सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. Sharad Pawar गटाचे आमदार शशिकांत शिंदे यांचा मोठा दावा. वाई येथील शासकीय विश्रामगृहात नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीस जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा अरुणादेवी पिसाळ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, सरचिटणीस राजकुमार पाटील, अनिल जगताप, निलेश डेरे, दिलीप बाबर, डॉक्टर नितीन सावंत, विजयसिंह पिसाळ, समाधान कदम, संग्राम कदम उपस्थित होते. आमदार शशिकांत शिंदे म्हणाले, सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवून थेट त्यांच्यापर्यंत आपला सतत संपर्क ठेवला पाहिजे. फायदा निश्चितपणाने आपल्याला पक्ष अधिक उंचीवर नेण्यासाठी होऊ शकतो. तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत महाविकास आघाडी एकत्र लढेल आणि मोठ्या ताकदीने उमेदवार विजय करेल, असा विश्वास व्यक्त केला. श्रीमती पिसाळ म्हणाल्या, वाई विधानसभा मतदारसंघात Sharad Pawar यांना मानणारा मोठा गट आहे. त्यामुळे मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी मी आणि माझी पक्ष संघटना कायम कटिबद्ध आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना तितक्याच ताकदीने सामोरे जाण्यासाठी मी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत ठामपणे उभी राहणार आहे.